तुमचं डायलिसिस कुणी केलं, कोणत्या डॉक्टरनी? तुमच्या अंगातलं रक्त कुणी बदललं? आता तुमच्या छातीचं ऑपरेशन कुणी केलं? आणि पवार साहेब सोडून तुमच्या रक्तात गद्दारी कशी आली? कारण ही सगळी बाप बदलणारी टोळी आहे. आणि ज्या वेळेला गाढव एकटं गावात गेलं त्यावेळेला त्या गाढवाला कुत्र्यांनी देखील विचारलं नाही आणि मग ते गाढव उकांड्यावर गेलं. तशी अवस्था ह्या लोकसभेच्या नंतर काही राजकीय गाढवांची झाली. अहो दादा, स्वतःच्या बहिणीला लोकसभेत तुम्ही छळलं, तुम्ही त्या स्वतःच्या बहिणीचे झाला नाहीत, महाराष्ट्रातल्या ह्या बहिणीचे काय होणार आहेत? भ्रष्टाचाराचा आरोप देवेंद्र फडणवीसांनी कुणावर केला होता? ते अजितदादा आज कुठे आहेत?
दिंडोरी येथे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा पार पडली. यावेळी पवारांचे निष्ठावंत नेते महबूब शेख यांनी अजित पवार, नरहरी झिरवाळ यांच्यासह सोडून गेलेल्या नेत्यांवर जोरदार हल्लाबोल केला. नरहरी झिरवाळ म्हणायचे, माझी छाती कापली तरी पवारांचं रक्त माझ्यात सापडेल. अहो झिरवाळ, आता तुमची डायलिसिस कोणी केली? तुमचं रक्त कोणी बदललं? जो अजित पवार आपल्या बहिणीला छळतो तो दुसऱ्याच्या बहिणीचा काय होईल? या गद्दारांना वाटायचं आम्हीच मोठे आहोत, पण या गाढवांना जनतेंनी लोकसभेत धडा शिकवला. आता या गाढवांना विधानसभेत देखील धडा शिकवायचा आहे, असं म्हणत महबूब शेख यांनी अजित पवारांसह गटाला चांगलंच धुतलं.
दिंडोरीत अनेक मोठाले नेते ज्यावेळेला पक्षात होते त्यावेळेला अमोलदादा कधी खासदार या दिंडोरी लोकसभेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झाला नाही, पण सगळी घाण ज्यावेळेला पक्षातून बाहेर गेली त्यावेळेला मात्र इथला खासदार हा पवार साहेबाच्या विचाराचा आपण सर्वांनी करून दाखवला. आज मला नवल वाटतंय झिरवळ साहेबांचं. झिरवळ साहेब, तुम्ही 21 जून 2023 ला भाषण केलं आणि त्या भाषणात सांगितलं की माझ्या रक्ता रक्तात नसा नसात छाती फाडली तरी शरद पवार सोडून काही निघणार नाही. आणि माझ्यासारख्या आदिवासी समाजाचा माणूस हा विधानसभेचा उपाध्यक्ष झाला, ही फक्त पवार साहेबाची पुण्याई आहे. झिरवळ साहेब, तुमचं डायलिसिस कुणी केलं, कोणत्या डॉक्टरनी? तुमच्या अंगातलं रक्त कुणी बदललं? आता तुमच्या छातीचं ऑपरेशन कुणी केलं? आणि पवार साहेब सोडून तुमच्या रक्तात गद्दारी कशी आली, हा प्रश्न आम्हाला तुम्हाला विचारायचा आहे. झिरवळ साहेब, तुमची भूमिका ही सर्वसामान्य दिंडोरीच्या नागरिकाला सोडा, अहो तुमच्या मुलगा गोकुळ झिरवळला देखील पटली नाही, म्हणून त्यांनी देखील जयंत पाटील साहेबाच्या स्वागताचे फलक लावले.
त्यामुळे तुमच्या मुलाला जिथं तुमची भूमिका पटत नाही तिथं तुमची भूमिका सर्वसामान्य माणसाला काय पटणार आहे? या भागातल्या बहादर जनतेने तुम्हाला प्रत्येक वेळी आमदार केलं, विधानसभेचं उपाध्यक्षपद तुम्हाला मिळालं आणि ज्या वेळेला पवार साहेबाला अडचणीत होते, पवार साहेबाला गरज होती, त्यावेळेला तुम्ही पवार साहेबासोबत गद्दारी केली. नुसती गद्दारी केली नाही तर तुम्ही त्या ॲफिडेविटवर सही केली झिरवळ साहेब, ज्या ॲफिडेविटवर लिहिलं होतं की शरद पवार हे हुकुमशाह आहेत, घर चालवल्याप्रमाणे ते पक्ष चालवतात. पवार साहेबाचा पक्ष पवार साहेबापासून काढून घेण्याच्या ॲफिडेविटवर तुमची सही करताना तुमच्या हाताला काही वाटलं नाही का झिरवळ साहेब? ज्या शरद पवार साहेबांनी तुम्हाला एवढं प्रेम दिलं, एवढी पदं दिली, त्यांच्या विरोधात असं ॲफिडेविट करताना तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे होतं. तुम्ही शरद पवार साहेबांचा पक्ष या वयात चोरून घेता. ज्या पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा पक्ष स्थापन केला, त्या पक्षाला वाढवलं, तुमच्यासारख्या अनेक लोकांना आमदार, मंत्री, खासदार केलं, त्या पवार साहेबाला आयुष्याच्या ह्या टप्प्यावर तुम्ही हे दिवस दाखवायचे. त्या पवार साहेबाचा पक्ष त्यांचा चोरून घ्यायचा, कारण ही सगळी बाप बदलणारी टोळी आहे. एक जळगावचे नेते अमोलदादा नेहमी सांगायचे, कतलिया कई सांप बदल लेते हैं, पुण्य के आड़ में पाप बदल लेते हैं, मतलब के लिए कुछ लोग अपने बाप बदल लेते हैं. तशी आता ही बाप बदलणाऱ्याची टोळी तयार झाली. जे लोक पवार साहेबांचा पक्ष चोरीला गेला त्यावेळेला आमच्यावर हसायची, पद घेतली तर हसायची, यांच्या मागे कोण येणार आहे हे सांगायचे. आता ते लोक अंधारातून जयंत पाटील साहेबाला, पवार साहेबाला भेटायसाठी इकडून तिकडं इकडून तिकडं माकड उड्या मारायला लागली. आज त्या लोकांना कळलंय की त्यांचं अस्तित्व कुणामुळे होतं. कोल्हे साहेब, राजकारणात काही नेत्यांना असं वाटायला लागलं होतं मध्यंतरी की त्यांच्यामुळे शरद पवार साहेबांचं राजकारण आहे, त्यांच्यामुळे शरद पवार साहेब आहेत. आणि मला एक गाढवाची गोष्ट नेहमी आठवायची. एक गाढव असतंय, त्या गाढवावर ऋषी बसतात. गाढवावर ऋषी बसले आणि ऋषीला घेऊन गाढव गावात निघालं. गावभर सगळ्यांनी रांगोळ्या काढल्या, गाढवाच्या पायावर पाणी ओतलं, मोठमोठे हार घातले. गाढवाला काही दिवसांनी असं वाटायला लागलं की हा सगळा सन्मान हा माझा आहे, लोक माझ्यामुळे यायला लागलीत, ह्या ऋषीला कोण विचारतंय. आणि एक दिवस गाढवाच्या अंगात आलं आणि गाढवाने काय ऋषीला बसून दिलं नाही, ऋषीला सोडून ते गाढव गावात निघालं. आणि ज्या वेळेला गाढव एकटं गावात गेलं त्यावेळेला त्या गाढवाला कुत्र्यांनी देखील विचारलं नाही आणि मग ते गाढव उकांड्यावर गेलं. तशी अवस्था ह्या लोकसभेच्या नंतर काही राजकीय गाढवांची झाली.
त्यांना कळायला पाहिजे होतं की त्यांचं अस्तित्व शरद पवार साहेबांच्या बरोबर बुळे. बरं ठीक आहे, गेले शेट्टे साहेब, हे गेले, तुम्ही कशामुळे गेले आम्हाला माहित होतं, कारण याच नाशिकमधून घोषणा निघाली की ईडीचा ताप आहे पण शरद पवार बाप आहे. तुम्ही सगळे ईडीमुळे गेला होता हे आम्हाला माहित होतं. पण अजितदादा तुम्ही गेल्यावर आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, वडिलाचं छत्र जर 100 वर्ष आपल्या डोक्यावर असलं तरी आपल्याला वाटतं आपले वडील अजून 10-20 वर्ष जगायला पाहिजेत, आपल्या डोक्यावर त्यांचं छत्र असायला पाहिजे. पण तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेला आणि तुम्ही शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघितली. दादा तुम्हाला जनाची नाही मनाची थोडी वाटलं नाही. ज्या शरद पवार साहेबांनी तुम्हाला मुलासमान सांभाळलं, मोठं केलं, सगळी पदं दिली, त्यांच्या तुम्ही शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय. आता अजितदादा इथं आल्या होते, राख्या बांधल्या असतील ना सगळ्या बहिणींच्याकडून, बांधल्या असतील ना. आता अजितदादा लाडकी बहीण म्हणायला लागलेत. अहो दादा, स्वतःच्या बहिणीला लोकसभेत तुम्ही छळलं, तुम्ही त्या स्वतःच्या बहिणीचे झाला नाहीत, महाराष्ट्रातल्या ह्या बहिणीचे काय होणार आहेत? आणि महिलाच्या बद्दलचा आदर तुम्ही आम्हाला शिकू नका, सांगू नका, कारण आम्ही त्या पवार साहेबांच्या विचाराचे कार्यकर्ते आहेत. ज्या पवार साहेबांनी जिच्या हातात पाळण्याची दोरी तिच्या हातात झेंड्याची दोरी द्यायचं काम जर कुणी या देशात केलं असेल तर ते 33% स्थानिक स्वराज्य संस्थेत देशात सगळ्यात अगोदर आरक्षण देऊन महिलांना हे शरद पवार साहेबांनी केलं. म्हणून चारोस्करताई तुम्ही जिल्हा परिषदचा सभापती झाला, हे शरद पवार साहेबांच्यामुळे झाला. पवार साहेबांनी हा कायदा केला म्हणून आमची महिला भगिनी सरपंच होऊ शकते, नगरसेविका होऊ शकते, जिल्हा परिषद सदस्य होऊ शकते, पंचायत समितीची सभापती होऊ शकते. मुलगा मुलगी समान म्हणून चालत नाही, तर वडिलाच्या संपत्तीमध्ये 50% वाटा हा मुलीला द्यायचा कायदा हा शरद पवार साहेबांनी केला. महिला आयोगाची स्थापना असेल, संरक्षण विभागात महिलांना 11% आरक्षण द्यायचं काम असेल, महिला बाल कल्याण विभागाची स्थापना असेल, हे कायदे करणाऱ्या पवार साहेबाला आणि सगळ्यात महत्वाचं एका मुलीवर आपलं त्या ठिकाणी कुटुंब मुलगी पुढे नेऊ शकते हा विचार ठेवणारे शरद पवार साहेब आहेत. त्याच्यामुळे पवार साहेबाच्या पक्षाला महिलांच्या बद्दल सांगायची आवश्यकता नाही. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे. आपले अनेक प्रकल्प त्या ठिकाणी घेऊन चाललेत. कोणताही प्रकल्प उचलायचा, गुजरातला घेऊन जायचा. आज महागाईवर बोलत नाहीत, बेरोजगारीवर बोलत नाहीत, पण आज ह्यांना पक्ष चोरायचे, पक्ष त्या ठिकाणी पळवायचे, नेते फोडायचे, हे एकच मेव काम हे भारतीय जनता पार्टीने केलंय. आता इथं 71,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप देवेंद्र फडणवीसांनी कुणावर केला होता? काका कुणावर केला होता? ते अजितदादा आज कुठे आहेत?
हे ह्यांचे उपमुख्यमंत्री भुजबळ साहेबाला 2.5 वर्ष जेलमध्ये ठेवलं महाराष्ट्र सदन घोटाळ्यात. ते भुजबळ साहेब आज कुठे आहेत? ह्यांचे मंत्री मुश्रीफ साहेब ज्यांच्यावर ईडीच्या रेड पडल्या ते ह्यांचे मंत्री, प्रफुल्ल पटेल ते ह्यांचे राज्यसभेचे खासदार. मग आता भारतीय जनता पार्टीनं सांगून टाकावं की त्यांनी कोणती वॉशिंग मशीन आणली गुजरातची आणि कोणता निरमा आणला की भ्रष्टाचारी माणूस त्याच्यात टाकला की तो मंत्री होऊनच बाहेर निघतोय. म्हणजे ना खाऊंगा ना खाने दूंगा तुम्ही म्हणत होता, त्या लोकांची आता अवस्था अशी झाली, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, सिक्कों की छनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे. आज सगळे भ्रष्टाचारी कुठे आहेत? ते भारतीय जनता पार्टीत आहेत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं मी परत एकदा आभार मानतो आणि ज्या लोकांना वाटत होतं पक्ष संपलाय त्या लोकांच्या जळजळीत कानाखाली भगरे सराला खासदार करून तुम्ही त्या ठिकाणी लगावलेली आहे. आणि उद्याच्या निवडणुकीत माझ्या मनात शंका नाही की इथला खासदार हा पवार साहेबाच्या विचाराचा होणार आहे. कारण भगरे सर तुमचं एक आदर्श उदाहरण आहे. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती ही निवडणूक झाली आणि ह्या निवडणुकीत जनशक्तीला लोकांनी विजयी केलं, नुसतं विजयी केलं नाही तर 1,24,000 आपले लीड आणि पिपाणीवाल्याचे 1,03,000, म्हणजे महाराष्ट्रात राष्ट्रवादीत सगळ्यात जास्त लीड जर कुणाची असेल तर ती भगरे सरांची आहे. वोट के साथ तुम्ही त्यांना नोट देखील दिली आणि एक नवीन आदर्श त्या ठिकाणी घालून दिलाय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.